या कुंदेंदु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदंडमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. नमस्कार. आज माघ शुक्ल पंचमी म्हणजेच वसंत पंचमी. मी मीनाक्षी विजय कुलकर्णी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आणि सर्वांना वसंत पंचमीच्या खूप शुभेच्छा. वसंत ऋतूला सर्वश्रेष्ठ ऋतू असे म्हणण्यात आलेले आहे. या दिवसात जे आपले पंचतत्व आहेत, पृथ्वी, आकाश, जल, वायू, अग्नी, ते सर्व आपलं मोहक रूप सृष्टीला दाखवतात. आकाश स्वच्छ असतं, वायू मनोहर असतो, सूर्य मोहक, तर पाणी हे अमृतासारखं सुख देणारं, आणि पृथ्वी तिचं तर काय सांगणार, ती तर सौंदर्याचं दर्शनच करवते. 16 कलांनी फुललेला हा वसंत सृष्टीचं सौंदर्य दर्शवतो, कारण सृष्टीचं सृजन ह्या दिवसांमध्ये होत असतं. कारण निसर्गामध्ये पूर्णपणे नवीन पालवी फुटलेली असते. शिशिर ऋतूत पूर्ण निसर्ग वृद्धेसारखा असतो आणि वसंत ऋतू ह्या पंचमीपासून सुरू होतो आणि सृष्टीचं नवसर्जन सुरू झालेलं असतं. वसंत सृष्टीला नवसौंदर्य मिळवून देतो. नवीन पालवी फुटून निसर्गाला अतिशय विलक्षण रूप प्राप्त होते. भगवद्गीतेतही भगवान श्रीकृष्णांनी या वसंत ऋतूचं वर्णन अतिशय सुंदर केलेलं आहे. ऋतूनाम कुसुमाकरः, अर्थात या सृष्टीत जे काही सुंदर आहे ते भगवान श्रीकृष्ण आहेत, त्यांची विभूती आहे. आपण या सृष्टीमध्ये ज्या काही गोष्टीमध्ये आकर्षित होतो ते सगळं काही भगवंताच्या शक्तीचं रूप आहे, त्यांचाच अंश आहे आणि तेच केंद्रबिंदू आहेत. सृष्टीमध्ये भगवंताचा ऐश्वर्य वेगवेगळ्या गोष्टींमधून प्रगट झालेला आहे. असाच एक विशेष उत्सव दिवस विशेष आहे वसंत पंचमी. सरस्वतीचा जन्म ह्या दिवशी झालेला आहे, हे तर आपल्याला माहीतच आहे. आपण पाहतो की पूर्ण वर्षाचं विभाजन 6 ऋतूंमध्ये झालेलं आहे. ग्रीष्म, वर्षा, हेमंत, शरद, शिशिर आणि वसंत. वसंत हा तर सर्व ऋतूंचा राजा आणि वसंत पंचमीपासून वसंत ऋतू सुरू होतो. या वसंत ऋतूमध्ये शेतामध्ये हिरवीगार पिके डोलत असतात. सगळीकडे सृष्टी बहरलेली असते, सगळीकडे नवीन पालवी फुटलेली असते, सृष्टीचं सृजन झालेलं असतं. जसं की पृथ्वीवर सोनं उगवलं आहे अशीच उपमा द्यावी असं वातावरण सगळ्या निसर्गात झालेलं असतं. चांगल्या गोष्टी सुरू करण्यासाठीही या वसंत पंचमीचा मुहूर्त अतिशय उत्कृष्ट असतो. वसंत पंचमीला माता सरस्वतीचे पूजन आराधना केली जाते. पुराणात असा उल्लेख आहे की ब्रह्मदेवांनी या दिवशी सरस्वतीची उत्पत्ती केलेली आहे. एक अशी देवी जिला चार हात आहेत. एका हातामध्ये वीणा, दुसऱ्या हातामध्ये पुस्तक, तिसऱ्या हातामध्ये माळ आणि चौथ्या हात हा वरमुद्रेत असतो. जेव्हा ब्रह्मदेवांनी ही सृष्टी निर्माण केली, पण त्यामध्ये स्वर नव्हता, त्यामुळे सृष्टीमध्ये कसलाही आवाज येत नव्हता. त्यामुळे सगळीकडे औदासीन्य आणि निराशा पसरली होती. त्यामुळे भगवान विष्णूंच्या सहमतीने ब्रह्मदेवांनी सरस्वती उत्पन्न केली आणि तिच्या हातातील जी वीणा आहे ती तिला वाजवावयास सांगितली आणि तेव्हापासून सृष्टीमध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये स्वर आला, आवाज आला. त्यामुळे ब्रह्मदेवांनी तिला वाणीची देवताही म्हणून संबोधले. त्यामुळेच माता सरस्वतीला ज्ञान, संगीत, कला, भाषा यांची देवता म्हणून समजू लागले. तेव्हापासून ही वसंत पंचमी माता सरस्वतीची आराधना करण्यासाठी पवित्र मानल्या जाऊ लागली. भगवान श्रीकृष्णांनीच माता सरस्वतीला वरदान दिले की वसंत पंचमी दिवशी माता सरस्वतीचे पूजन व आराधना केल्या जाईल. त्या दिवशी समस्त जन माता सरस्वतीची आराधना करून तिच्याकडे ज्ञान आणि बुद्धी मागतात. कलाकारांसाठीही हा दिवस खूप विशेष आहे. कवी, गायक, लेखक, नाटककार हे सगळेच देवी सरस्वतीची आराधना करतात व त्यांच्या उपकरणांचीही पूजा करतात. वसंत पंचमीचा हा उत्सव भारतातील प्रत्येक जण आणि भारताबाहेरही नेपाळ आणि बांगलादेश सारख्या देशातही अतिशय उत्साहाने साजरा केला जातो. हा उत्सव माता सरस्वतीची आराधना करून तिच्याकडून वर प्राप्त करण्याचा दिवस आहे. हा उत्सव घरोघरी, शाळा, महाविद्यालयांमध्ये सगळीकडे साजरा केला जातो. वसंत पंचमीला पिवळे वस्त्र धारण करण्याचेही एक विशेष महत्व आहे. पिवळा रंग हा समृद्धीचे प्रतीक मानला जातो. संपूर्ण संपूर्ण सृष्टी या दिवसांमध्ये समृद्ध झालेली असते. शेतकरी आनंदी झालेला असतो, कारण शेतातील पिके सोन्याच्या रूपात दिसत असते. गंगा स्नानालाही या दिवशी फार महत्व आहे. हे सर्व काही सरस्वती मातेने पूर्ण सृष्टीला स्वर दिला, कला दिली, ज्ञान दिलं, भाषा दिली, म्हणून हा उत्सव खरोखरच खूप जास्त आनंदात साजरा करण्यासारखा आहे. सरस्वती मातेसाठी ऋग्वेदामध्ये एक मंत्र आहे, प्रणो देवी सरस्वती वाजे भिरवा जिनिवती लीना मवित्रवतू. अर्थात देवी सरस्वतीच्या रूपात परमचेतना आमची बुद्धी, प्रज्ञा आणि मनोवृत्तीचं संरक्षण हो. आमच्यामधील जे आचरण आहे, बुद्धी आहे, ज्ञान आहे, ते सरस्वतीचंच रूप आहे. हे सरस्वती माते, आमच्या बुद्धीला आणखीन मजबूत कर, हेच आपल्याला तिला मागायचं आहे. आणि परमचेतना हे भगवान श्रीकृष्णाचंच रूप आहे. भगवान श्रीकृष्ण सांगतात, सृष्टीतल्या प्रत्येक कणाकणामध्ये मी आहे आणि हे जे जाणतात त्यांच्यामध्येही मी आहे. जसं ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्याकडे सृष्टीचं संचलन आहे, तसेच लक्ष्मीकडे, दुर्गेकडे आणि सरस्वतीकडेही आहे. ही सरस्वती माता आपल्याला कला, ज्ञान, बुद्धी, संगीत हा भार सृष्टीने तिच्याकडे दिलेला आहे, तो अगदी ती कुशलतेने निभावत आहे.
जो तिची उपासना आराधना करून प्रसन्न करून घेतो त्याला ह्या सर्व गोष्टींची नक्कीच प्राप्ती होते. आपलं दायित्व पूर्ण करताना सरस्वती माता सत्याचंही स्मरण लक्षात ठेवते की परमपुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण सगळ्यांचे स्वामी आहेत आणि सगळे देवी देवता त्यांच्या कार्यात संलग्न आहेत. अशा प्रकारे वसंत पंचमीचा उत्सव आपण साजरा करूया. वसंत पंचमी का साजरी केली जाते हे आपण थोडक्यात पाहिले आहे. सृष्टीचं नवसर्जन आपण पाहिलं, तसंच आपल्यातही नवचैतन्य कसे भरता येईल हेही आपल्याला निसर्गाकडून शिकता यायला हवं. जुन्या गोष्टी काढून टाकून नवीन काय करता येईल याचा ध्यास आपण घेऊन देवी सरस्वती मातेकडे वरदान मागूया, तिची आराधना करूया आणि आपल्या बुद्धीचा उपयोग नवीन शिकण्यासाठी, प्रगती करण्यासाठी, संस्कृती जपण्यासाठी करूया.